आपण जर पाहिलं, विधानसभेच्या निवडणुकीचं बिगुल सध्या वाजतंय. अनेकांचं अस्तित्व, अनेकांचं भविष्य या अक्षरशः मतपेट्यांमध्ये बंद आहे आणि अगदी काही तासांवरती या विधानसभेचा निकाल येऊन पोहोचलेला आहे. परंतु नेमकी कुठले दिग्गज राजकीय नेते आपला गड राखणार आणि कुठले दिग्गज राजकीय नेते या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभवाची धूळ खाणार ते पाहणं अगदी काही तासांवरती येऊन ठेपलेलं आहे. असा कुठलाच सर्वे सांगू शकत नाही का महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे एवढ्या जागा या पक्षाला मिळतील, तेवढ्या जागा या पक्षाला मिळतील. असं जर झालं असतं तर सगळे राजकीय नेते त्या चॅनल जवळ जाऊन बसले असते. असं कधी होत नसतं. नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. आपण जर पाहिलं, विधानसभेची निवडणूक पार पडली वीस तारखेला आणि उद्या तेवीस तारीख, उद्या विधानसभेचा जो असणारा निकाल आहे तो निकाल जाहीर होतोय. परंतु महाराष्ट्रामधल्या कुठल्या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार किंवा महाराष्ट्रामध्ये नेमकी सरकार महाविकास आघाडीचे येणार की महायुतीचे येणार, अपक्ष किती जागा घेणार, वंचित बहुजन आघाडी असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, एम I am असेल, प्रहार जनशक्ती पक्ष असेल, राजू शेट्टी यांचा स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, अशा अनेक छोटे मोठे पक्ष त्यांचं भवितव्य आज खरं तर मतपेट्यांमध्ये बंद आहे. महाराष्ट्रामध्ये नेमकी कोणाचं सरकार स्थापन होणार ते आपण सांगू शकत नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये महायुतीपेक्षा काही का होईना जागा महाविकास आघाडीला जास्त मिळणार, कारण महायुतीवरती असणारी लोकांची नाराजी. ग्रामीण भागामध्ये महाविकास आघाडी निश्चितपणे पुढे राहील. शहरामध्ये सुद्धा महायुती आणि महाविकास आघाडी ही बराबरीत चालेल. उरला विषय अपक्षांचा, तर महाराष्ट्रामध्ये कमसे कम एक पंचवीस ते तीस जागा अपक्षांना मिळतील असा अंदाज हा संवाद महाराष्ट्राचा आहे. बाकीच्या इतर छोट्या मोठ्या पक्षांचा, तर हे छोटे मोठे पक्ष सुद्धा चार चार पाच पाच जागा घेतील, काहींना जास्त जागा मिळतील. मनसेच्या सुद्धा चार ते पाच जागा येण्याचे चान्सेस सध्या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यातल्या पुण्यामध्ये असणाऱ्या एक दोन जागा आणि मुंबईमध्ये असणाऱ्या एक तीन जागा, म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं सुद्धा एक पुन्हा एकदा चांगलं खातं खोलू शकतं. अहिल्यानगरमध्ये असणारे काही महत्वाचे जे विधानसभा मतदारसंघ आहेत त्याच्यावरती आपण एक नजर टाकूयात की कुठल्या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार, कुणाच्या नावाची कुठल्या मतदारसंघामध्ये चर्चा सध्या आहे. आता पहिला मतदारसंघ जर आपण घेतला, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ, इथून सुरुवात करू. या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामधून सध्या राम शिंदे आणि रोहित पवार यांची काटेकी टक्कर पाहायला मिळाली. आणि आज शाश्वत कोणीच सांगू शकत नाही किंवा आज डायरेक्ट असं कोणीच बोलू शकत नाही की बाबा हाच उमेदवार एवढ्या एवढ्या लीडनी निवडून येऊ शकतो. मान्य आहे की तिथे रोहित पवारांची सुद्धा कामं आहेत आणि राम शिंदेची सुद्धा कामं आहेत. तर मग या विधानसभा मतदारसंघातून कोण बाजी मारणार आणि कोणाला किती मताधिक्य मिळणार याचा एक संवाद महाराष्ट्राचा जो काही सर्वे झाला त्या सर्वेतून या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून रोहित पवार आघाडीवरती आहेत आणि एक दहा ते पंधरा हजाराच्या मताधिक्याने निवडून जातील असा एक अंदाज संवाद महाराष्ट्रानं वर्तवला आहे किंवा संवाद महाराष्ट्राच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर मांडतोय. दुसरा जो काही महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो आहे शेवगाव पाथर्डी मतदारसंघ आणि शेवगाव पाथर्डी या मतदारसंघामधून मोनिका राजळे, प्रतापकाका ढाकणे हे दोन दिग्गज राजकीय नेते आमने सामने होते. दोन्हीही राजकीय नेत्यांना राजकारणाचा वारसा आहे, दोन्हीही मोठे दिग्गज कुटुंब आहेत. कारण प्रतापकाका ढाकणे यांचे वडील सुद्धा एक दिग्गज राजकीय नेते होते आणि मोनिकाताई राजळे ह्या सुद्धा एका मोठ्या राजकीय फॅमिलीतून येतात. या दोन बड्या नेत्यांच्या लढाईमध्ये आपण जर पाहिलं, प्रतापकाका ढाकणे या मतदारसंघातून यावेळेस आघाडीवरती दिसत आहेत. मोनिकाताई राजळे या भारतीय जनता पार्टीकडून उभ्या होत्या, प्रतापकाका ढाकणे हे शरद पवार गटाकडून उभे होते. म्हणजे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत आपल्याला या शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून पाहायला मिळाली. प्रतापकाका ढाकणे एक सतरा अठरा हजाराच्या मताधिक्याने निवडून जातील असा एक अंदाज संवाद महाराष्ट्राचा मी तुमच्या समोर मांडतोय. दुसरा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ. या श्रीगोंदा मतदारसंघामधून आपण जर पाहिलं अनेक दिग्गज राजकीय नेते इथं बहुरंगी लढत आपल्याला पाहायला मिळाली. तशी चौरंगी लढत झाली का भारतीय जनता पार्टीकडून म्हणजे महायुतीकडून विक्रम पाचपुते यांचं नाव होतं, महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे यांचं नाव होतं. म्हणजे महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे आणि महायुतीकडून विक्रम पाचपुते. म्हणजे आत्ता सध्याचे जे आमदार होते बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव म्हणजे विक्रम पाचपुते. महाविकास आघाडीकडून शिवसेनेच्या तिकिटावरती अनुराधा नागवडे हे आमने सामने आले. अपक्ष उमेदवार म्हणजे श्रीगोंदा मतदारसंघाचे माजी आमदार राहुल जगताप हे सुद्धा अपक्ष या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि अनेक दिग्गज राजकीय नेत्यांनी राहुल जगताप यांना पाठिंबा दर्शवला. त्याच्यात चौथं जे नाव होतं ते म्हणजे घनश्याम अण्णा शेलार. हे घनश्याम अण्णा शेलार यांचं सुद्धा एक मोठं नाव या श्रीगोंदा शहरामध्ये आहे. आणि आपण जर एक बारकाईने विचार केला या लढतीमध्ये अपक्ष उमेदवार राहुल जगताप कुठेतरी आघाडीवरती असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु आपण शाश्वत ठामपणे असं सांगू शकत नाही की बाबा या ठिकाणी हाच उमेदवार निवडून येईल, परंतु ही जी लढत आहे ही लढत राहुल जगताप आणि विक्रम पाचपुते या दोघांमध्ये होऊन पुढला जो काही विधानसभा मतदारसंघ आहे तो राहुरी विधानसभा मतदारसंघ आणि राहुरीमध्ये सुद्धा जी निवडणूक अक्षरशः काटेकी टक्कर पाहायला मिळते आपल्याला. म्हणजे प्राजक्त दादा तनपुरे आणि शिवाजीराव कर्डिले साहेब हे दोन दिग्गज राजकीय नेते, म्हणजे दोघंही माजी राज्यमंत्री आहेत आणि या दोन दिग्गज राजकीय नेत्यांमध्ये ही रस्सीखेच सध्या सुरू आहे. कर्डिले साहेब आणि प्राजक्त दादा तनपुरे या दोघांमध्ये जी लढत होती या लढतीमध्ये संवाद महाराष्ट्राच्या सर्वेनुसार प्राजक्त तनपुरे विजयी होतील अशी परिस्थिती सध्या आहे. परंतु ही काटेकी टक्कर आहे आणि एक थोड्याफार फरकाने ही निवडणूक जो कोणी जिंकणार एक दहा पंधरा हजाराच्या फरकाने जिंकणार. त्याच्यामुळे प्राजक्त तनपुरे थोडेसे आघाडीवरती आपल्याला असल्याचं पाहायला मिळतंय, कारण त्यांचं पण मोठा राजकीय वारसा त्या कुटुंबाला आहे आणि शेवटी ज्यावेळेस निवडणुकीचा विषय येतो त्यावेळेस शेवटी अस्तित्वाची लढाई असते आणि प्राजक्त तनपुरे हे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांचे सख्खे भाचे आहेत आणि शेवटी भाच्यासाठी मामाची ताकद तिथं कामी येणार यात शंका नाही. ही जी लढाई आपल्याला पाहायला मिळते ही लढाई प्राजक्त दादा तनपुरे आणि कर्डिले साहेब यांच्यामध्ये जरी असली परंतु संपूर्ण ताकद या मतदारसंघामध्ये जयंत पाटलांची आहे. म्हणून ही लढाई प्राजक्त दादा तनपुरे यांच्यासाठी थोडीशी या मतदारसंघामधून प्राजक्त तनपुरे थोडीशी आघाडीवरती आपल्याला असल्याचं पाहायला मिळते. आपण पुढला मतदारसंघ जर घेतला तो मतदारसंघ येतो पारनेर विधानसभा मतदारसंघ. आता पारनेर विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती जर पाहिली, ही पारनेरची जी लढाई होती ही बहुरंगी होती काही दिवसांपूर्वी, परंतु काही दिवसांपूर्वी पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी यांनी अजितदादा पवार आणि सुजय विखे यांच्या उपस्थितीमध्ये जे असणारे महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत काशीनाथ दाते सर यांना जाहीर पाठिंबा दर्शवला आणि या निवडणुकीला एक वेगळं वळण मिळालं. काशीनाथ दाते काल पराभवाच्या छायेत होते, परंतु विजय सदाशिव औटी यांची ताकद मिळाल्यानंतर काशीनाथ दाते सर यांना उभारी मिळाली आणि जे असणारं तरुणांचं मतदान आहे ते काशीनाथ दाते यांच्या बाजूने काही प्रमाणात वळालेलं दिसलं. आता सध्या तालुक्यामध्ये ज्या नावाची चर्चा आहे ते नाव म्हणजे काशीनाथ दाते सर आणि काशीनाथ दाते सर चर्चेत येण्याचं कारण म्हणजे पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी. या विजय सदाशिव औटी यांची जी ताकद दाते सरांना मिळाली आणि निवडणूक रंगतदार होत गेली. परंतु जे अपक्ष उमेदवार होते संदेश कारले, कारण पारनेरला जोडलेली जे काही त्रेचाळीस चव्वेचाळीस गाव आहे त्या गावांमध्ये संदेश कारलेंची मोठी पकड आहे. त्यांनी केलेली जी काही घुसपुरी पाणी योजना आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरली आणि तो सक्सेस झालेला जो काही त्यांचा प्रकल्प होता, प्रोजेक्ट होता आणि लोकांच्या संदेश कारले यांची जी जोडलेली नाळ आहे त्यांचं लोकांशी असलेलं जे नातं आहे ते खूप वेगळं आहे. एक सामान्य कुटुंबातलं व्यक्तिमत्व म्हणजे संदेश कारले आणि संदेश कारले आणि जनता हे नगर तालुक्यातल्या लोकांचं समीकरण बनलेलं आहे. म्हणून संदेश अण्णा कारले यांना नगर तालुक्यातले असणारे त्रेचाळीस गावं निश्चितपणे ते मोठं मताधिक्य त्या त्रेचाळीस गावातून घेणार. परंतु काशीनाथ दातेची जर परिस्थिती पाहिली, ते पारनेर तालुक्यातल्या काही गटांमधून आघाडीवरती राहतील तर काही गटांमधून ती पिछाडीवरती राहतील. त्यात महाविकास आघाडीचे असणारे अधिकृत उमेदवार म्हणजे राणीताई लंके, जे नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या पत्नी आहेत. आता राणीताई लंकेंचा विषय असा आहे की पारनेर तालुका हा पुरोगामी विचारांचा तालुका आहे. म्हणजे शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा हा तालुका आहे. पूर्वी कॉम्रेडचे आमदार या तालुक्यामध्ये झाले, नंतर काँग्रेसचे आमदार झाले, नंतर शिवसेनेचे आमदार झाले, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचे आमदार झाले, परंतु या तालुक्यामध्ये कधी भारतीय जनता पार्टीचा आमदार झाला नाही. म्हणजे या तालुक्यातले लोक महाविकास आघाडीच्या बाजूने बऱ्यापैकी आहेत. परंतु ही जी निवडणूक झाली एकदम घासून झालेली आहे. या तिघांमध्ये कोण बाजी मारणार याची उत्सुकता लोकांमध्ये आहे. उद्या निकाल तर लागणारच आहे, परंतु मी तुम्हाला सांगतोय निवडणूक नेमकी कशी होणार आहे. नगर तालुक्यामध्ये जोडलेले जे त्रेचाळीस गाव आहेत या त्रेचाळीस गावांवरती ही निवडणूक ठरणार. नेमकी कोण निवडून येणार आहे. जरी पारनेर तालुक्यातून उन्नीस वीस जरी गोष्टी घडल्या तर या नगर तालुक्यातून वीस पंचवीस हजार मतदान कुठल्या राजकीय नेत्याला जाते. कारण संदेश कारले सध्या निवडणुकीतून निवडून येतील अशी परिस्थिती नाही, परंतु ते मोठे मताधिक्य निश्चितपणे येणार यात शंका नाही. परंतु ही जी लढाई आता काशीनाथ दाते सर आणि राणीताई लंके ह्या दोन व्यक्तींमध्ये लढाई, संदेश कारले निश्चितपणे या लढाईत आहेत, परंतु पक्षाचं तिकीट नसल्यामुळं आज काही का ना फटका संदेश कारलेंना या निवडणुकीतून बसला. कारण एक पक्षाचं मोठं मतदान असतं आणि ते आपण मान्यच केलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की पारनेरमधून जरी आवाज सध्या काशीनाथ दाते सरांचा असला तरी सुद्धा या त्रेचाळीस गावांमधून काय विषय होणार आहे, या त्रेचाळीस गावांमधून माझ्या मते संवाद महाराष्ट्राचा जो काही सर्वे झाला त्या सर्वेमधून राणी लंके ह्या निश्चितपणे आघाडीवरती असतील. म्हणजे दाते सरांपेक्षा एक पंधरा ते वीस हजार मतदान राणी लंके यांना या नगर तालुक्यातून निश्चितपणे जास्त असेल असा एक अंदाज माझा आहे. आणि पारनेर तालुक्यातून हे एक थोडेसे मागं पुढे चार दोन हजाराचं मतदान मागं पुढे होऊ शकतं, याच्या पलीकडं नाही. कारण महाविकास आघाडीला टोपीवाले आणि फेट्यावाले हे जे लोक आहेत हे महाविकास आघाडीच चालवणार, यात कुठली शंका नाही. पारनेर तालुक्यातल्या काही गटांमधून पारनेर तालुक्यातल्या काही गटांमधून काशीनाथ दाते सर आघाडीवरती राहतील, तर पारनेर तालुक्यातल्या काही जिल्हा परिषद गटांमधून राणीताई लंके आघाडीवरती राहतील. म्हणजे जो असणारा जवळा गट आहे, कान्हूर पठार गट आहे, ह्या ज्या गटांमधून आपल्याला कान्हूर पठार गट आणि जवळा गट या गटांमधून राणीताई लंके आघाडीवरती दिसतील. जर पाहिलं पारनेर तालुक्यामधून निवडणूक खूप रंगतदार झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये पारनेर तालुक्यातून जी कोणी व्यक्ती आघाडीवरती असेल आणि नगर तालुक्यातून पारनेर तालुक्यातून मतांचं विभाजन शंभर टक्के होणार आहे. पारनेर तालुक्यातून असं कुणीच सांगू शकत नाही की बाबा राणीताई पुढे राहणार की काशीनाथ दाते सर पुढे राहणार, परंतु नगर तालुक्यातलं जे होणारं मतदान आहे ते मतदान ॲक्च्युली राणी लंके यांच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. कारण दाते सर ॲक्च्युली नगर तालुक्यात जोडले गेले नाहीत किंवा दाते सरांचा मोठा संपर्क या नगर तालुक्यात कधी आलाच नाही आणि त्याचा तोटा दाते सरांना या निवडणुकीतून आपल्याला पाहायला मिळणार आहे. उरला विषय तरुण वर्गाचा की निलेश लंके यांच्यावरती जी काय असणारी लोकांची काही नाराजी होती, ती नाराजीचं जे असणारं मतदान होतं ते अक्षरशः संदेश कार्यालयानं झालं. पक्षाचं होणारं महाविकास आघाडी जे मतदान आहे ते राणी लंकेंना झालं. काशीनाथ दाते यांना लोक ओळखीत नसल्यामुळे ते मतदान राणी लंकेंकडे वळालं, ते निलेश लंकेंमुळं. कारण प्रत्येक गावामध्ये निलेश लंकेंचे फिक्स कार्यकर्ते आहेत आणि मोठ्या प्रमाणात या पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये पैशाचा अक्षरशः धूर झाला, हे कोणी नाकारू शकत नाही. येणाऱ्या काळात आपल्याला कळेल, परंतु मी कुठल्या पक्षाची बाजू घेत नाही, परंतु मला जी वस्तुस्थिती वाटते मी तुम्हाला मान सांगतोय. उद्या निकाल लागणारच आहे, मी असं सांगत नाही की बाबा दाते सर पडणारच आहेत, परंतु ही जी लढाई आहे ही सात हजार ते सोळा सतरा हजार याच्या दरम्यान ही लढाई आहे. आणि या लढाईमध्ये नगर तालुक्यामुळं काय सांगतोय, नगर तालुक्यामुळे राणीताई लंके ह्या आघाडीवरती असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पण उद्या आपल्याला निश्चितपणे चित्र एक दुपारी एक दोनच्या दरम्यान स्पष्ट होईल. पारनेरचा आमदार नेमके कोण असेल ते तुम्हाला कळेल. पुढला जो मतदारसंघ येतो तो आहे नगर शहर, ज्या संपूर्ण अनेकांचं लक्ष लागून ज्या मतदारसंघावरती आहे ते नगरची लढाई. कारण नगर शहर शेवटी जिल्ह्याचं महत्वाचं ठिकाण येतं शहर, आणि या नगर शहरामध्ये आपण जर पाहिलं महायुतीकडून संग्रामभैया जगताप आणि महाविकास आघाडीकडून अभिषेक कळमकर, सलग दोन वेळा महापौर, सलग दोन वेळा आमदार असणारे संग्राम भैया जगताप हे दिग्गज राजकीय नेते. या संग्राम भैयांची लढत राष्ट्रवादीचे असणारे नगर राष्ट्रवादीचे असणारे नेते दादाभाऊ कळमकर यांचे पुतणे अभिषेक कळमकर हे सुद्धा नगर शहराचे माजी महापौर आहेत. या दोघांमध्ये काटेकी टक्कर सध्या पाहायला मिळाली. परंतु संग्राम भैया जगताप यांच्यासाठी ही निवडणूक प्रत्येक वेळी जाती तितकी सोपी निवडणूक नाहीये. मतांचं विभाजन झालं. मुस्लिम समाजाचं मतदान सत्तर ते ऐंशी टक्के मतदान हे अभिषेक कळमकर यांना मिळाल्याचं कळतंय. त्याच्यातून माळी समाजाचं सुद्धा मतदान अभिषेक कळमकर यांच्या बाजूने बऱ्यापैकी आहे. कारण नगरमधले असणारे दिग्गज राजकीय नेते भगवान फुलसौंदर असतील, बाळासाहेब बोराटे असतील, दत्ता जाधव असतील, हे जे महत्वाचे तीन नेते आहेत हे तिन्ही नेते महाविकास आघाडीकडून होते. केडगावमधून सुद्धा मोठं मताधिक्य अभिषेक कळमकर यांच्या बाजूने आहे. परंतु संग्रामभैया जगताप यांनी केलेली विकास कामे, यांचं शहरामध्ये असलेलं मोठं नेटवर्क, आणि यांचे असणारे भरपूर सारे नगरसेवक. त्याच्यामुळे ही जी लढाई आहे ही काटेकी टक्कर पाहायला मिळालेली. याच्यात कोण निवडून जाणार हे कुणीच सांगू शकत नाही. काही म्हणतात संग्राम यांचं पारडं जड आहे, तर काही म्हणतात अभिषेक कळमकरांचं पारडं जड आहे. नेमकी जनतेच्या मनातला आमदार कोण हे उद्या तुम्हाला निश्चितपणे कळेल. ही लढाई एकदम घासून झाली, त्याच्यामुळे मी निश्चितपणे सांगू शकत नाही की या लढाईतून कोण जिंकेल. संग्रामभाई जगताप हे दोन टर्म आमदार राहिलेत, त्याच्यामुळं कुठंतरी त्या आघाडीवरती असलेलं या नगर शहरातून आपल्याला पाहायला मिळतं. तर चला, उद्या आपल्याला कळणारच आहे की कोण मारणार या विधानसभेवरती बाजी, अहिल्यानगरमधल्या कुठल्या मतदारसंघावरती कोण निवडून जाणार आणि अहिल्यानगरमध्ये नेमकी महाविकास आघाडी की महायुती कोण चालणार. तर चला, जय महाराष्ट्र.